सर
एकदा आपली ओळख करा.
मी श्याम श्रीकांतराव तिडके, राहणार पांगरी, तालुका परळी, जिल्हा बीड. सध्या मी चौकी सेंटर चालवत आहे व्यंकटरमणा.
श्याम, तुमचं तुमचं स्वागत करतो मी.
धन्यवाद सर.
तुम्ही रेशीम उद्योगामध्ये आल्याबद्दल तुमचं स्वागत. आता आपण रेशीम उद्योगाकडे कसे वळले हे दोन शब्दात सांगा.
ठीक आहे सर. सर, मी आर्किटेक्चर इंजिनिअरिंगला सुरुवात म्हणजे दोन वर्ष केलेले मी.
म्हणजे तुमचं इंजिनिअरिंग झालं आहे? हा,
मी सोडले आर्किटेक्चर इंजिनिअरिंगला दोन वर्ष केलं मी, पास होऊन सोडले सर.
बरं बरं. हां,
माझा इंटरेस्ट शेतात होता.
अच्छा.
मी बारावीपर्यंत मला शेतसुद्धा माहीत नव्हतं माझं.
तुम्हा तुम्हाला म्हणजे मातीतून पैसे कमवण्याची तुम्हाला उमेद वाढली होती.
बिलकुल सर.
हां हां.
मी बारावीपर्यंत वडील इथं आहेत, शे- वडीलच शेती पाहायची सगळे.
हं. हां हां.
मी शेतसुद्धा मला माहीत नव्हते.
बरं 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 बरं.
संपूर्ण तीस एकर माझी शेत आहे घरची.
खूप चांगलं आहे.
नंतर मी डायरेक्ट एकदम शेतात आलो सर.
हं, हं, हं.
त्यावेळेस सगळं माझी शेती ऊसाची शेती होती.
हे बाबा आहे तुमचे?
हा, माझे वडील आहेत.
तुम- म्हणजे बाबांनी सपोर्ट केला म्हणून तुम्ही सेरिकल्चर सुरू केलं.
हां, शंभर टक्के. हा, बाबा आणि चुलते हे दोघांनी सपोर्ट केला.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे मग अगोदर मी शेडनेट केलं.
बरं.
एकदम हायटेक शेती कशी पाहावं म्हणलं.
हां क- हं.
मग शेडनेट केलं, भाजीपाल्याचे प्रयोग केले. तीन वर्षे भरपूर म्हणजे एकदम भांडवली शेती केली, खर्च क हे करून जास्त करून.
हां हां. जास्त करून खर्च करायचा उत्पन्न.
आणि पंचवीस लाख रुपये मी लोन घेतलं होतं एम जी पी बँकेचं.
बापरे.
हा, आणि नंतर मला एक वर्ष सुरुवातीला एक नफा झाला चांगला, पण नंतरचे दोन वर्ष मी बिलकुल एकदम फेल गेलो.
एम हां हां. हं, हं.
मला पदरून
बापरे. म्हणजे जास्त पैसे लावायचे, कमी उत्पन्न घ्यायचं.
चार चार पाच पाच लाख म्हणजे वर्षाला पदरून घरून चालले.
अरे बापरे.
वडील मग शिव्या द्यायले, तू शेत शिकला नाहीस आणि शेतीत एवढे पैसे घालायला.
हा हा.
हा हा.
<laughs> म्हणजे आहे ते विकून टाकशील तू.
हा, हा. नंतर मग पुढच्या काळात माझ्या लक्षात आलं किंवा शाश्वत आपल्याला फक्त रेशीम शेतीच आहे, दुसरी शेती आपण एक तर शेतात आपण सगळं केलंय आणि नंतर आता शेतीतून बाहेर आपल्याला पडता येत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग काय करायचं, तर मग शाश्वत शेती फक्त रेशीम शेती आहे.
बरं.
हा, मग मी पाहिलं शेतकऱ्यांचं पाहिलं जाऊन एकदम, त्यावेळेस रेट पण थोडे कमी होते.
कमी होते, कमी होते.
हा न आणि स्टार्टिंग एकदम मी सुरुवात रेअरिंग आणि चॉकी सेंटर होती एकदाच चालू केलं.
आपल्याकडे विक्री व्यवस्था पण नव्हती. हम्म, बरं बरं.
अगोदर कसलाच अनुभव नव्हता.
हम्म, हम्म.
आणि एकवीसव्या वर्षी चॉकी सेंटर चालू केलं. आम्ही दोघांनी ट्रेनिंग घेतली.
अरे वा वा वा. म्हणजे बंधू आहे का या तुमचं?
हा, याची पण ॲग्री झालेली.
तुमचं तुमचं काय झालं एज्युकेशन?
माझं सर ॲग्री झालेली.
बीएससी ॲग्री झालाय?
नाही, डिप्लोमा झालेला.
डिप्लोमा आला. वा वा, चांगला आहे, चांगला आहे.
आणि यामध्ये आमचे चुलते अशोकराव तिडके कृषी अधिकारी, त्यांचं मार्गदर्शन कंटिन्यू असते आम्हाला.
हम्म, हम्म. बरं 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 बरं.
त्यामुळे आम्ही जास्त याच्यात प्रगती करू शकलो.
हां. आता किती एकर आहे तुमची लागवड? म- दहा एकर लागवड आहे.
आता सर माझी दहा एकर लागवड आहे. हा,
दहा एकर लागवड, दहा एकर तुतीचा पाला क- त्या कीटकांना खाऊ घालतात. बाल कीटक संगोपन गृह चालवतात. त्यांचे बंधू काका हे सगळ्यांची मदत त्यांना होते. म्हणून यांच्यामुळं तुमच्यावर किती शेतकरी डिपेंड आहे आता सध्या?
माझ्याकडे अडीचशे शेतकरी डिपेंड आहेत.
अडीचशे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्याचं काम हे करतात. एकदा टाळ्या उद्या यांच्याकरता, कारण हे एकटे पैसे नाही कमावते, अडीचशे लोकांना पैसे कमावून देऊन राहिले आहे. लक्षात ठेवा, म्हणजे रे रेशीम उद्योगातून जर बाल कीटक संगोपन गृह चांगलं चालवलं तर आपण अडीचशे शेतकऱ्याचं उत्पन्न एकट्या माणसाकडून सुद्धा चांगलं वाढवू शकतो आपण. त्यासाठी तुम्हाला काही दुसरा धंदा करायचं काम नाही आहे.
म्हणून बाल कीटक संगोपन गृह ज्या ज्या ठिकाणी जेवढे वाढतील जिल्ह्यात तेवढा रेशीम उत्पादक शेतकरी समोर जातील. दोन हजार पंचवीसला आपण अंडीपुंज वाटप बंद करणार आहोत, म्हणून शंभर टक्के चौकी देणार आहोत आपण.
हां हां
यावर्षी महाराष्ट्रामध्ये एकोणनव्वद टक्के चौकी वाटप झाली आहे. साठ लाख आपण चौकी वाटप केला आहे एकाहत्तर लाखापैकी, विचार करा. म्हणून पुढच्या वर्षी आपल्याला दोन हजार पंचवीसला शंभर टक्के चौकीवर येणार आहोत आपण. त्यावेळेस तुमचं योगदान फार मोलाचं राहील. शेतकऱ्यांना चांगली उत्प चौकी प्रोव्हाइड करा आणि लाखो रुपये कमावा, यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
शंभर टक्के शंभर.
धन्यवाद.
आणि नफ्याचं एकच सांगतो सर, मी जे म्हणलं तुम्हाला एम जी बी बँकेचं पंचवीस लाख रुपये घेतलं होतं, त्यानंतर मी ते लोन ते सगळं शेती मोडली, नंतर रेशीम शेतीवर मी एक वन टाइम भरून टाकलं ते.
हां हां अरे वा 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 वा, म्हणजे कर्जमुक्त झाले तुम्ही रेशीम शेतीतून.
<laughs> कर्जमुक्त झालो सर.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. तुमची म्हणजे तुमची मुलाखत ही इतर लोकांना मार्गदर्शक राहील आणि प्रेरणादायी राहील. खरंच तुमचं काम चांगलं आहे. अजूनही शेतकरी चांगले लक्षाधीश निर्माण करायचं काम करा, तुम्हाला कधीच कमी पडणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.